उमदी येथे डॉक्टर तेजस्विनी वाघमारे यांचे समर्थ मल्टीस्पेशालिटी क्लिनिक. उपलब्ध सुविधा: बाह्य रुग्ण विभाग, रक्तलघवी तपासणी, डे केअर सुविधा, किडनीचे आजार, लहान मुलांचे आजार, स्त्रीरोग निदान व उपचार, हृदयासंबंधी आजार व उपचार, साथीचे आजार, अनेमिया, मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड व इतर विषाणूजन्य आजार, मूळव्याध, मायग्रेन, सर्व प्रकारच्या इमर्जन्सीसाठी 24 तास सेवा उपलब्ध. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत, दुपारी 5 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत. संपर्कासाठी पत्ता: डॉक्टर तेजस्विनी वाघमारे, फिजिशियन, गंगाई कॉम्प्लेक्स, बसवेश्वर चौक, अंबाबाई मंदिर रोड समोर, उमदी. बातमी मंगळवेढा तालुक्यातून. हुलजंती येथे मंगळवारी रंगणार महालिंगराया बिरोबा भेट सोहळा. लाखो भाविकांचे दैवत, नैवेद्याचा मान जतच्या डफळे संस्थानिकांचा. जत तालुक्यातील उमदीपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या हुलजंती या दक्षिण काशी, हालमत काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पवित्र भूमीत येत्या मंगळवारी 21 ऑक्टोबर रोजी श्री महालिंगराया व बिरोबा गुरुशिष्य भेटीचा नयनरम्य पालखी भेट सोहळा होणार आहे. या दिव्य सोहळ्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तमिळनाडू राज्यातील लाखो भाविक हुलजंतीत येण्यास सुरुवात झाली आहे. श्री महालिंगरायाला नैवेद्याचा मान जतच्या डफळे संस्थानिकांचा मंगळवारी आहे. तसेच हुन्नूरचा श्री बिरोबा या गुरु शिष्यांच्या भेटीचा पालखी सोहळा होणार आहे. हा ऐतिहासिक सोहळा दीपावली पाडव्याच्या पूर्वसंध्येला पार पडतो. त्या आधीच्या रात्री म्हणजेच 20 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 12 वाजता महालिंगराया मंदिराच्या पंचशिखरावर मुंडास ध्वज बांधण्याचा सोहळा होईल. यावेळी शंकर पार्वती कैलासातून येतात अशी लोकधारणा असून या प्रसंगी देवाची मुख भाकणूक होते असे मानले जाते. ही अद्भुत पारंपरिक श्रद्धा आजही अबाधित आहे. गुरु शिष्यांचा भेट सोहळा मंगळवारी मुख्य दिवशी दुपारी 3 वाजता हुलजंतीच्या हळ्ळ अर्थात दुधाच्या ओढ्यात श्री बिरोबा व महालिंगराया भेटीचा पालखी भेट सोहळा होईल. ढोल नगाऱ्याच्या गजरात, भंडाऱ्याच्या वर्षावात लोकर भंडारा, खोबरे, खारीक यांची उधळण करतात. श्री बिरोबा व महालिंगराया या गुरु शिष्यांची दिव्य पालखी भेट होते. नंतर मानाच्या पालख्या महालिंगरायाच्या पालखीला भेट देतात. परंपरेचा गौरवशाली वारसा या परिसराला लाभलेला आहे. महालिंगराया हे हालमत परंपरेतील सिद्ध पुरुष मानले जातात. 12व्या शतकातील दगडी मंदिराचे भव्य बांधकाम या देवस्थानाचे प्राचीनत्व अधोरेखित करते. श्री महालिंगरायांनी समाजजागृतीसाठी कर्तृत्वाचे दाखले दिले. आपले गुरु बिरोबाची सेवा हा त्यांच्या भक्तीचा केंद्रबिंदू होता. प्रपंच करून परमार्थ कसा साधता येतो याचे उत्तम उदाहरण महालिंगरायाच्या चरित्रामधून समजते. जत आणि हुलजंती धार्मिक संबंधाचा सेतू आहे.
हुलजंती यात्रेच्या मुख्य दिवशी देवाच्या नैवेद्याचा मान जत येथील डफळे संस्थानिक राजघराण्याला असतो. ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने पाळली जाते. पूर्वी हुन्नूर व हुलजंती या दोन्ही देवस्थानाचा संबंध जत संस्थानाशी होता. त्यामुळे जत हुलजंती धार्मिक नाते अतूट राहिल्याचे चित्र आता स्पष्टपणे दिसते आहे. आणि हुलजंती येथे सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी म्हणजेच मंगळवारी महालिंगराया बिरोबा पालखी भेट सोहळा हा रंगणार आहे आणि लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.